विजापूर रोडवरील मंत्री चंडक परिसरामध्ये पावसाचे पाणी शिरल्याने रहिवासीयांना समस्येला तोंड द्यावे लागत आहे.
विजापूर रस्त्यावरील मंत्री चंडक पार्क मयूरमंगल कार्यालय शेजारी असलेल्या सी लाईन परिसरातील घरामध्ये पावसाचं पाणी घुसलं असून यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. शहरातील विविध भागाला पावसानं चांगलं झोडपून काढलं होतं. संततधार पडलेल्या पावसामुळे सखल भागात पाणी साचलं. रस्त्यावरील पाण्यातून वाट काढताना नागरिकांना अनेक समस्या उद्भवल्या. याशिवाय सी लाईन परिसरात सुद्धा अशीच परिस्थिती होती. या भागातील अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी घुसलं. पावसाच्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरियाची साथ सुरू आहे. याचा सर्वाधिक त्रास लहान मुलं आणि वृद्ध मंडळींना बसत आहे. सी लाईन सोसायटीत विजेची सोय नाही, तसंच अधूनमधून सापांचा वावर दिसून येतो. तसंच गेल्या कित्येक दिवसांपासून पथदिवे बंद आहेत. येथील समस्या त्वरित न सोडवल्यास Republican Party of India Athawale गट प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्याचा इशारा देवा बुधवंतराव आणि अन्य नागरिकांनी दिला.